लेत का मला? मी सावित्री, खंडोजी नवसे आणि लक्ष्मीबाई यांची कन्या. मी लहान असतानाच, म्हणजे नऊ वर्षाची, तेव्हा माझं लग्न ज्योतिबांशी झालं. तेव्हा माझं पूर्ण नाव सावित्री ज्योतिबा फुले हे झालं. मी व माझी ज्योतिबा या मुलींना, या स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य संपवले. पण आजच्या मुली, आजच्या महिला अभ्यास सोडून, शिक्षण सोडून, सामाजिक कार्य सोडून ओव्हर फॅशनकडे निघाली. याचाच राग आज मी व्यक्त करणार आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोलणेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केलेत. नुसतं माझी देवी बनून माझ्या फोटोवरती फ्रेम केलेत. जमेल तेव्हा जमेल तसे आपल्या सोयीनुसार माझे कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही फक्त मला गृहीत धरता. याचाच राग आज मी तुमच्या कानावर घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडाचा दांडा होताच का ढावा? सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात या माझ्या वारसा सांगतात, त्याच बैमान झाल्यात. असं होईल मला कुठं माहित होतं? मला काय पुढचं दिसत होतं काय? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्यासात दगडाबरोबर शेणही सोचले. याचीच फेर म्हणून मी असले घात झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्यात, ही काही उपकाराची भाषा नाही. बाजीराव समाजासारखा बँड बाजावर ताशा नाही. विसरून गेले होते मी की आम्ही कोणकोणते विष पचवले आहेत. हल्ली मात्र तुम्हीच की आमच्या आत्मसन्मानासाठी बसले आहेत. म्हणूनच आज म्हणूनच आज मी सर्वांपुढे भीडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगले. बाईपणाचे दुःख काय असते हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगले. आरशात पाहून सांगा की मी सावित्रीबाईंच्या विचारावर किती जगले. तबलाकडे बंपक स्त्रीमुक्तीचा नशा आज तुम्हाला चढला आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्हीच काढलेली आहे. शिकली सवरलेली माझी लेक आज संस्कृतीच्या नावाने नाकाने कादे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको आम चुप कराई फेडू नका. अरे मान नको पान नको आम चुप कराई फेडू नका. काही कीर्तन कीर्तन काही नको, जोडायचे म्हणजे भाषणे जोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन माझ्यासारखा गोंडा गोडीत आहात. वाघिणीचे दूध पिऊन माझ्यासारखा गोंडा गोडीत आहात. धर्म संस्कृतीच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. म्हणूनच म्हणूनच तुमच्या डोळ्यात हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही बी सोचायचं नाही, शाळा बिळा करत बसायचं नाही. फक्त एका पुरोगामित्वाचा वसा घ्यायला पाहिजे आणि दुसऱ्या एखादा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा आणि कॉलेजची भीत तर हायब्रिड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमनाने सोळ चारायला पुरोगामित्वाची लेबल लावणे यासारखी कोणती सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलले ना घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही, ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी असन त्या पुढे झुकत नाही. माझी खरी लेक तीच जी सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळ्यापणानेही माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच जी आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते, तिचा वसा तालून सोलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजा बघावा लागला. अरे आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजा बघावा लागला. माझी फोटो लावण्यासाठी सरकारी जी आर निघायला लागला. आपल्या सोयीचे नसले तर विचारांकडेही कानाडोळा होतो. दुसऱ्यांसाठी काही करायचं म्हणजे तर पोटात पेगचा गोळा येतो. अरे ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबांशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा. समजून घेता येणार नाही मनाची ही ज्यो ज्योती एकटे एकटे नेणार नाही, सुनांना लागावे म्हणून तर लेकींना तुम्हाला सांगते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.